आदिनाथ श्री शंकरांपासून श्री ज्ञानदेवांपर्यंत आणि पुढे पावसच्या स्वामी स्वरूपानंदांपर्यंत अखंडित चालत आलेल्या नाथ संप्रदायातील Pune येथील ब्रह्मलीन सद्गुरू स्वामी माधवनाथांनी शुद्ध परमार्थ सुशिक्षित समाजात रुजावा म्हणून उदंड साक्षेप केला. स्वामीजी म्हणत, साधकांना रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून काही दिवस एकांतात राहून शांतपणे साधना करता यावी, सद्गुरूंनी दिलेला बोध हृदयात मुरवता यावा, केवळ साधकांच्या सहवासात काही काळ राहता यावं यासाठी एक रम्य ठिकाण तयार करावं. आणि हेच स्वप्न ते उराशी बाळगून होते साधकाश्रम उभारण्याचं. स्थळ होतं पुण्यापासून जवळच भूगाव येथील रम्य परिसर आणि वर्ष होतं एकोणीसशे त्र्याण्णव. पूजनीय स्वामी माधवनाथ आणि मातोश्री सरलाताई हे उभयता ही नियोजित जागा पाहण्यासाठी भूगावला आले. या भूमीत साधकाश्रम उभारण्याचा संकल्प त्यांनी सोडला. तीस जुलै एकोणीसशे शहाण्णव गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी स्वामी माधवनाथांनी देह ठेवला. त्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी स्वामी मकरंदनाथ यांच्या प्रेरक मार्गदर्शनाखाली स्वामी माधवनाथ बोध प्रसारक मंडळातर्फे स्वामी माधवनाथांचे साधकाश्रमाचं स्वप्न पूर्ण झालं. मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आज तागायत या साधकाश्रमात दर महिन्याला स्वामी मकरंदनाथांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत तीन दिवसांची निवासी शिबिरं सातत्याने आयोजित केली जात आहेत. पुण्यापासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर पौड रस्त्यावर भूगाव या रम्य ठिकाणी डोंगराच्या कुशीत वसलेला हा साधकाश्रमाचा परिसर तीन एकराहून अधिक जागेवर विस्तारला आहे. त्यामध्ये कल्पकतेने बांधलेलं सुसज्ज ध्यान मंदिर, भोजन कक्ष आणि शिबिरार्थींना राहण्यासाठी सर्व सोयींनी युक्त अशी पंधरा निवासस्थानं आहेत. या आश्रमात निवासी साधना शिबिर दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी सकाळी आठ पासून रविवारी दुपारपर्यंत आयोजित केलं जातं. या शिबिराची नावनोंदणी माफक शिबिर शुल्कासहित नियमित चालणाऱ्या केंद्रामध्ये साधारण चार आठवडे आधीपासून होते. शिबिरात साधारण चाळीस शिबिरार्थी असतात.
त्यांच्या निवासाची, भोजनाची सर्व व्यवस्था केली जाते. तसंच Pune शहरातून साधकाश्रमापर्यंतच्या प्रवासाची व्यवस्था देखील मंडळातील साधक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने केली जाते. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर संयोजन समितीमार्फत हे शिबिर घेतलं जातं. प्रत्येक शिबिर एका मध्यवर्ती संकल्पाभोवती गुंफलेलं असतं. साक्षीत्व, शरणागती, अंतर्मुखता, स्मरण आणि प्रेमभाव अशा संकल्पांवरती शिबिरातील कार्यक्रमांचं नियोजन केलं जातं. शिबिरातील सर्व साधना स्वामी माधवनाथ ध्यान मंदिरात होतात. शिबिराची सुरुवात शिबिरार्थींच्या परस्पर परिचयाने होते. परिचयानंतर सर्व साधक भोजन कक्षात सकाळची न्याहारी घेतात. यानंतर शिबिर प्रमुख शिबिराची भूमिका मध्यवर्ती संकल्पाच्या अनुषंगाने समजावून सांगतात. या शिबिर भूमिकेनुसार पुढचे अडीच दिवस साधना आयोजित केल्या जातात. थोड्याशा विश्रांतीनंतर सर्व साधक ध्यान मंदिरात ध्यान साधनेच्या बैठकीकरता एकत्रित जमतात. सोहम ध्यान साधनेचं विवरण आणि ध्यान असा हा कार्यक्रम असतो. साधक आश्रमात घरगुती चवीचं सात्विक भोजन असतं. सर्व जेवणाची आणि चहा नाश्त्याची व्यवस्था मंडळातील भोजन समितीद्वारे केली जाते. भोजन कक्षाला लागून सुसज्ज स्वयंपाकघर आहे. या समितीतील सर्व साधिका नित्य केंद्रात येणाऱ्या आहेत. सद्गुरू कार्याची सेवा म्हणून या भगिनी अतिशय आपुलकीने शिबिरातील भोजनगृह सांभाळत आहेत. शिबिरामध्ये स्वयंशिस्त आणि स्वयंसेवेचं वातावरण असतं. त्यानुसार भोजन झाल्यानंतर सर्व शिबिरार्थी आपापली ताट वाटी भांडी घासून ठेवतात. भोजन झाल्यावर आपापल्या नियोजित खोल्यांमध्ये सर्व साधक वाचन, चिंतन, मनन करतात. तसंच थोड्या वेळ विश्रांती घेतात. वाचन चिंतनासाठी श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध तसेच स्वामीजींचे काही ग्रंथ खोल्यांमध्ये उपलब्ध आहेत. नंतर सर्व शिबिरार्थी संत चरित्र या भावपूर्ण कार्यक्रमाकरता ध्यान मंदिरात एकत्रित जमतात. आपली भारतभूमी ही संतांची भूमी आहे. या संतांची प्रेरणादायी चरित्र शिबिरात दोन भागात सांगितली जातात. या संत चरित्रांमुळे साधना करण्याकरता सर्व शिबिरार्थींना अधिक उत्साह आणि अंतर्मुखता लाभते.
संध्याकाळच्या सत्रात आश्रमाच्या रम्य परिसरात मौनामध्ये फेरफटका तसंच एकांतात मनन चिंतन अशा वैयक्तिक साधना असतात. त्यानंतर ध्यान मंदिरात स्वामी मकरंदनाथ यांच्या समवेत पुढील कार्यक्रमासाठी सर्व शिबिरार्थी पुन्हा एकत्रित येतात. स्वामीजींच्या मार्गदर्शनानुसार संध्याकाळच्या अनुषंगिक साधनेमध्ये सारेजण रंगून जातात. तिन्ही सांजेला केंद्राच्या नित्य प्रार्थना, आरत्या आणि स्वामी मकरंदनाथ रचित श्री ज्ञानदेव पाठ, श्री गुरुदेव पाठ यांच्या भावपूर्ण पठणाचे कार्यक्रम होतात. प्रत्येक शिबिरातील एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे स्वामीजींबरोबर वैयक्तिक भेटीगाठींचा कार्यक्रम. संध्याकाळी दोन सत्रांमध्ये विभागून छोट्या समूहात प्रत्येकाला स्वामीजींबरोबर अनौपचारिक संवाद साधण्याची, काही हितगुज करण्याची संधी मिळते. रात्रीच्या भोजनानंतर सुखसंवादाचा कार्यक्रम रंगतो. स्वामीजी सर्वांबरोबर मनमोकळी चर्चा करतात. यामध्ये साधनेविषयी काही प्रश्न असतील तर त्याचं समाधान स्वामीजी सहजगत्या करतात. तसंच स्वामी माधवनाथ आणि अन्य सत्पुरुषांच्या आठवणींमध्ये सारे शिबिरार्थी रंगून जातात. दुसऱ्या दिवसाची सुरुवात हलक्याशा व्यायाम आणि प्राणायाम या कार्यक्रमाने होते. यानंतर एक तासाची ध्यानाची बैठक सर्व शिबिरार्थी करतात. ध्यानानंतर सुमारे पाच तासांचे एक विशेष साधना सत्र स्वामीजी घेतात. हे सत्र तीस चाळीस मिनिटांच्या छोट्या छोट्या साधनांमध्ये विभागलेलं असतं, ज्यामध्ये सोहम ध्यान, सोहम जप, नामस्मरण, महावाक्यांचं चिंतन, राम, शिव, कृष्ण आदी सगुण अवतारांचं प्रातिभ दर्शन, ओंकारादी निर्गुण साधना अशा अभिनव अनुषंगिक साधना घेतल्या जातात. अशा विविध साधनांमध्ये कोणत्याही प्रकारचा ताण न जाणवता साधक मनापासून तल्लीन होऊन जातात. स्वामीजींचा सहवास विलक्षण शांती, समाधान आणि प्रेरणा देणारा असतो. साधनेतील उत्साह आणि संवेग स्वामीजींबरोबरच्या या साधना बैठकीमुळे द्विगुणित होतो. शिबिरार्थींसाठी ही प्रदीर्घ साधना म्हणजे एक सुवर्णसंधी असते.
शिबिरामध्ये सर्वांच्या सहभागासाठी परिसंवादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. यामध्ये विविध पारमार्थिक विषयांवर मनमोकळा परिसंवाद रमतो. या कार्यक्रमात सर्व शिबिरार्थी उत्साहाने सहभागी होतात. या संपन्न वैचारिक आदानप्रदानातून इतर शिबिरार्थींचे विचार तसेच ते आचरत असलेल्या साधनेच्या युक्त्या सर्वांना समजतात. यामुळे परस्परांवरील आदरभाव वृद्धिंगत होतो आणि परमार्थाकडे पाहण्याचा अधिक परिपक्व दृष्टिकोन सर्वांना लाभतो. चिंतन nirupan कार्यक्रमामध्ये शिबिर सहाय्यक गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध या अद्वैत ग्रंथांच्या आधाराने अभ्यासपूर्ण चिंतन प्रकट करतात. त्यामुळे सर्वांना या ग्रंथांची अंतरंग ओळख होण्यास मदत होते. यानंतर होणाऱ्या स्वामी स्मृती कार्यक्रमामध्ये स्वामी माधवनाथ, स्वामी मकरंदनाथ यांच्या आठवणी सर्व साधक मोठ्या प्रेमाने, उत्साहाने एकमेकांना सांगून सद्गुरू प्रेमाच्या प्रवाहात न्हावून निघतात. या कार्यक्रमात कधीकधी संतांचे अभंग, भजनं सामूहिकरित्या म्हटली जातात. त्यामुळे वातावरण अगदी भावपूर्ण होऊन जातं. परमपूजनीय स्वामीजींसमवेत त्यांच्या सहधर्मचारिणी परमपूजनीय मातोश्री मधुराताई देखील साधना शिबिरात प्रत्यक्ष उपस्थित असतात. ह्या उभयतांचा प्रेमळ सहवास आणि स्वामीजींकडून होणाऱ्या अंतरंग साधनेच्या मार्गदर्शनाची अनमोल संधी या शिबिरांमुळे सर्व साधकांना उपलब्ध होत असते. असंख्य साधक मुमुक्षूंना साधनेची चिरंतन संजीवनी देणारा हा साधकाश्रम सर्व संप्रदायांच्या साधकांना आयुष्यभर पुरणारी शिदोरी देत राहील. तसेच मानवी जीवनाचे खरे साफल्य असलेल्या आत्मदर्शनाच्या ध्येयाची स्मृती सतत जिवंत ठेवत राहील. स्वामी माधवनाथांचा सत्यसंकल्प आणि त्यानुसार स्वामी मकरंदनाथांनी सद्गुरू कार्याची सेवा म्हणून साकारलेला हा श्री साधकाश्रम सर्व साधक विश्वासाठी एक पवित्र तीर्थक्षेत्र बनला आहे. निरंतर साधनेची प्रेरणा देत भूगाव येथील हा सर्व सोयींनी युक्त असा श्री साधकाश्रम मोठ्या प्रेमाने सर्व साधकांच्या स्वागतासाठी सदैव सज्ज आहे. आपण सर्वजण या साधकाश्रमात होणाऱ्या साधना शिबिरांचा अधिकाधिक लाभ अवश्य घेऊयात.